नमस्कार, तुम्ही बघताय आमचे फॅमिली डॉक्टर मराठी चॅनल. मी तुमचा हेल्थ ॲडवायझर डॉक्टर महाडिक. आज आपण हार्ट अटॅकचे प्रकार याबद्दल माहिती घेणार आहोत. हार्ट अटॅक भारतामध्ये खूपच कॉमन झालेला आहे आणि भारताचा नंबर तर सगळ्यात जास्तच लागतो हार्ट अटॅकच्या पेशंटमध्ये. आता आपण काय बघायचं की हार्ट अटॅक जो आहे त्याचे तीन प्रकार थोडक्यात, म्हणजे सुरुवातीचा, मधला आणि एंड. MI म्हणजे मायोकार्डियल इन्फार्क्शन, म्हणजे हार्ट अटॅक जो असतो तो शेवटी असतो. त्याच्या अगोदर दोन स्टेप असतात. तो जर आपण ओळखला आणि त्याच्यावर लवकर क्रिया केली तर हार्ट अटॅक येऊ शकत नाही. तर पहिल्यांदा आपण बघूया की ह्याचे कोणकोणते प्रकार असतात. तर त्याचे तीन प्रकार असतात, म्हणजे तीन स्टेप्स असतात. पहिलं काय तर <clears throat> stable angina. Angina म्हणजे छातीत दुखणं. अनस्टेबल अंजायना दुसरं, आणि तिसरं जर काय तर तो मायोकार्डियल इन्फार्क्शन म्हणजे काय तर हार्ट अटॅक. लक्षणं काय काय आहेत आपण आता पहिलं बघूया. पहिला काय आहे तर स्टेबल अंजायना. स्टेबल अंजायना म्हणजे छातीत दुखणं. मेन लक्षणं कोणकोणती आहेत सुरुवातीची तर छातीत दुखणं. छातीत कुठं दुखतं? मध्ये दुखतं, बरोबर इथं दुखतं, पाठीत दुखतं, हे छातीत दुखतं. कधी स्टेबल अंजायनामध्ये जेव्हा तुम्ही काम करता तेव्हा. जर तुम्ही अचानक उठून चालायला लागला, फास्ट चालायला लागला, पायऱ्या चढायला लागला, तुम्ही टेन्शनमध्ये असाल किंवा तुम्ही अचानक वजाचं काम केलं, कुठलं वजं उचललं, म्हणजे ताकदीचं जर काम कुठलं केलं, अचानक कमी वेळेत जास्त काम केलं, अशा कंडिशनमध्ये छातीत दुखतं. कुठं सेंटरला दुखतं, पाठीमाग दुखतं, आणि त्याच्यानंतर तुम्ही बसला की ते दुखणं पूर्णपणे गायब होतं, दुखत नाही अजिबात. हे कशाचं लक्षण आहे? स्टेबल अंजायनाचं लक्षण आहे. असं जर असेल तर तुम्हाला लगेच डॉक्टरांना दाखवायला पाहिजे. त्याची जी काय डायग्नोसिससाठी तपासणी असतील ते डॉक्टर करतील, अँजिओग्राफी करतील, ECG काढतील, इको करतील, डॉक्टरांच्या ह्याच्यावर राहिले ते. त्याच्या पुढची स्टेप कोणती असते? अनस्टेबल अंजायना. अनस्टेबल अंजायना <clears throat> ही मधली स्टेप आहे. ह्यामध्ये काय होतं, जेव्हा छातीत दुखतं, पाठीत दुखतं, केव्हा स्टेबल अंजायनासारखं ज्या वेळेला तुम्ही काम करता, कमी वेळेत जास्त काम करता, चालता, पळता, पायऱ्या चढता, टेन्शनमध्ये येता, ओझं उचलता, हे सगळं केल्यानंतर तुमच्या छातीत दुखतं, पाठीत दुखतं. पण स्टेबल अंजायनामध्ये काय होत होतं, ती सुरुवातीची स्टेप होती की तुमचं झोपल्यानंतर, खुर्ची बसल्यानंतर, रिलॅक्स झाल्यानंतर राहत होतं. अनस्टेबल अंजायनामध्ये असं होत नाही. तुम्ही बसला, शांत बसला, झोपला तरी दुखतं, थोडं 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 हे कायम दुखत राहतं. काम जास्त केलं, वजन जास्त उचललं तर जास्त दुखतं. काम कमी केलं, वजन नाही उचललं, शांत बसलं, झोपलं, विश्रांती घेतली तर कमी दुखतं, पण दुखतं.
याचा अर्थ काय, तर आता तुम्हाला हार्ट अटॅक येणार आहे म्हणजे आहे. ह्या कंडिशनला तुम्ही लवकरात लवकर डॉक्टरांना दाखवलं पाहिजे. आता फायनल स्टेप कोणती आहे? फायनल स्टेप मायोकार्डियल इन्फार्क्शन म्हणजे काय, तर हार्ट अटॅक. हार्ट अटॅक आला, याची लक्षणं कोणकोणती आहेत? हे जे पहिली लक्षणं आहेत, छातीत दुखणं, पाठीत दुखणं, हे आहेतच. पण छातीत पाठीत एवढं दुखतं, खूप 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 दुखतं, तुम्ही शब्दात सांगू शकत नाही. चाकून कोणीतरी वार केलाय एवढं जास्त दुखतं आणि चक्कर येते, बीपी खूप कमी झालेला असतो, लोळतो माणूस खाली, त्याला चालता येत नाही, कारण अंगात त्राणच राहिलेला नसतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं कारण काय, हार्ट अटॅक आल्यावर छातीत दुखून घाम दरदरून येतो, दरदरून घाम येतो एवढं, आणि खूप जास्त दुखतं, हे लक्षण आहे. तर जसं मी तुम्हाला सांगितलं की अनस्टेबल अँजायनामध्ये लक्षात लगेच हॉस्पिटलमध्ये गेलंच पाहिजे, पण तोपर्यंत हार्ट अटॅक काय आलेला नसतो. आणि हार्ट अटॅक आल्यानंतर पण जरी ठीक आहे आला तर लवकरात लवकर हॉस्पिटलमध्ये गेलं तरी तुमचे प्राण वाचू शकतात.